नाही, जयश्रीताईंना त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल शुभेच्छा आहेत. आपल्याला माहिती आहे की त्यांचं जायचं कारण हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा प्रवेश, त्याची घोषणा झाल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितले की वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या जो काही जोखंड जे आहे त्या जोखंडातून मुक्त आम्ही चुटकीसरशी करू आणि त्यांना आम्ही मुक्तता करू असं त्यांनी सांगितलं. आनंद आहे, त्यांची तर मुक्तता व्हावीच, त्याबद्दल काय दुमत नाहीये. परंतु त्याचबरोबर ज्या गोरगरिबांच्या ठेवी शेतकरी बँकेमध्ये आहेत, अनेक संस्थांच्या ठेवी आहेत, महानगरपालिकेच्या ठेवी त्यामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की आता त्यांच्यामुळं चंद्रकांत दादा आणि जयश्रीताई या मिळून निश्चितपणानं त्यांनी या ठेवी देखील लोकांच्या परत करण्याकरता पुढाकार घ्यावा, जेणेकरून अनेक गोरगरिबांचे आशीर्वाद त्यांना लागतील असे एक सांगलीकर आणि एक आपल्याला एक अशा अनेक हजारो ठेवीदारांच्या दृष्टिकोनातनं अशी आमची मागणी.